हाय हॅलो नमस्कार, welcome back to another video. मी पायल लिमगिरे आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. कसं आहे सर्वजण? मस्त मजेत ना? आता तुम्ही म्हणत असाल की मी एवढी तयार का झाले, एवढं कानातलं मोठे झुमके वगैरे, तर मी कधी घालत नाही, बट आज 100Kचं celebration आहे, त्यामुळं म्हणलं थोडंसं घालावं, भारी वाटतं. तर घेतल्यापासून मी आता दुसऱ्यांदा घालत असेल. पहिल्यांदा बुबूचा बड्डे होता तेव्हा घातले होते, तर त्यानंतर मी आता घालते. तर मला जास्त काही आवडत नाही, बट काय असं मोठा ड्रेस वगैरे काय घातला का मग घालू वाटतं. तर आज फायनली 100Kचं celebration आहे. तर लोकेशन तर अजून आम्ही हे केलं नाही, म्हणजे की अजून डिसाईड केलेलं नाही की कुठं करायचं celebration. तर बघू आता पुढं कसं होतंय कसं नाही. तर आज पण कामाला गेलते, आज सुट्टी असून पण आज कामाला गेलते, कारण यांना थोडंसं काम आहे. तर आता ऑर्डर द्यायला गेलं तर बघू आता केक भेटतंय का नाही आपल्याला पाहिजे तसं. आता काय होणार आहे पुढं ते तर मला अजून माहीत नाही, कारण अजून आमचं लोकेशन पण डिसाईड केलेलं नाही. तर बघू कसं celebration होते. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा, अजिबात स्किप करू नका. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन मी प्रेस करा, जेणे की सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. तर चला आता व्हिडिओला करूया कंटिन्यू. सो फ्रेंड्स, आमची लोकेशन डिसाईड झाली, तर आम्ही हे लोकेशन सिलेक्ट केली आहे. तर हे लोकेशन ना गार्डनची पुढची आहे. तर गार्डनमध्ये ना खूप गर्दी होती आणि मला खूप जास्त नर्वसनेस होतं असं सगळ्यांसमोर फोटोशूट वगैरे करणं. तर इथं 100Kचं celebration पण आम्ही करणार आहे, म्हणजे की केक वगैरे कटिंग इथंच करणार आहे. फोटोशूट तर करणारच आहे आणि फोटो खूप छान काढलेले आहेत, ते तुम्हाला ब्लॉगच्या एंडिंगला बघायला दिसेल, त्यासाठी ब्लॉग शेवटपर्यंत बघा. तर इथून ना समुद्र दिसतंय आणि कचरा वगैरे तुम्ही बघू शकता किती घाण केली आहे लोकांनी. लोक ना अजिबात स्वच्छता ठेवत नाहीत, बाहेर गेलं काय खाल्लं का तिथंच टाकून देतात. तर बुगूची मस्ती बघा कशी चालू आहे, इकडं तिकडं फिरतोय. तर इथं डिक्कीमध्ये डेकोरेशन करायचं चालू आहे. तर इथं पण थोडंसंच डेकोरेशन करायचं आहे, फक्त मला एक दोन फोटो काढायचे आहेत. तर तुम्ही व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. celebration कसं झालं आणि फोटो कसे आले मला ते नक्की कॉमेंट करून सांगा. बुग्गू कुठं चालली तू? केक खाल्ला तू? कसा होता केक? यमी यमी होता? Yummy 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 yummy. <laughs> त्याला फक्त केक खाण्याशी मतलब आहे. आता पाठीमागं डिक्कीत पण करायचं आहे फोटोशूट, म्हणजे डिक्कीत सगळं डेकोरेशन करायचं.
करून आम्हाला ना घरी जायला संध्याकाळ झाली, म्हणजे की 6-7 वाजले होते. तर थोडीशी भूक लागली होती, मग हे म्हणले मंचुरियन खाऊ, तर इथं मंचुरियन खाण्यासाठी आलो आहे. तर मला तर मंचुरियन खूप म्हणजे खूप आवडते. सध्या तर मी डाएटवरती आहे, तरी पण मी एक प्लेट खाल्ली तर मला कंट्रोलच होत नाही. माझी फेवरेट मंचुरियन मी समोर बघितली का तर मी एक प्लेट. सो फ्रेंड्स, बघू शकता 100K सेलिब्रेशनचं फोटोशूट किती छान झालेलं आहे आणि मी कशी दिसते ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि फोटोज कसे आले ते पण सांगा. तर आत्ताच मला यूट्यूबकडून ना सिल्वर प्ले बटन भेटलेलं आहे, तर त्याच्यावरती पण मी ब्लॉग बनवला आहे आणि त्याच्यासोबत पण मी फोटोशूट केलेलं आहे. तर ते फोटोशूटसुद्धा खूप म्हणजे खूप छान झालेलं आहे. त्याचे पण फोटो मी लवकर तुमच्यासोबत शेअर करेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, बेल आयकन बी प्रेस करायचं आणि सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. Bye bye.